मम्मीला दुसरी रिक्षा करून जावं लागलं स्टेशनला. पूर्ण थोडं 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 का घेते मम्मा?
मिक्स भाजी उद्या आज नैवेद्य दाखवायचं ना.
अरे हा, उद्या मकर संक्रांत ना, आज भोगी आहे.
मकर आज भोगी आहे.
ज्याला माहिती नसेल ना त्यांनी बघून घ्या की तिळाच्या भाकऱ्या कशा करतात. नमस्कार मित्रांनो, मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. मी आज पाच वाजता उठलोय आणि मम्मीनं माझ्यापेक्षा लवकर उठली, म्हणजे चारच्या पण पहिला उठली का काय माहिती, मम्मीलाच विचारा. हा मम्मा,
मी कपडे धुवायला उठले, एवढे कपडे होते जास्त, शिर्डीचे कपडे होते ते धुवायला उठले.
कसले कपडे?
मग जेवण के जेवण करायचं
हम्म
त्यासाठी उठले.
एवढे एकाच दिवसात सगळे धुतले,
लवकर नाही उठले तर साडेसहाला मी निघू शकत नाही ना. सगळे नाही, अर्धे अर्धे धुवायचे कपडे, तरच खराब कपडे सफा स चांगले होतात.
निम्मे तरी धुतलेस.
हा, निम्मे धुतले. आता जेवण बनवते, मेथीची भाजी आणि चपाती.
ही कुठली माहिती आहे?
छोटी मेथी चेंबूरवरून आणली.
छोटी माहिती.
हा
पप्पा पप्पाला पप्पा ना पप्पा पप्पा इकडे झोपलेत अजून, घोरतायत बघा किती. ऐकू आलाच असेल आवाज. उठा पप्पा, पाच वाजले.
असते बेटा, असं का करतो?
मग मी खालून घेऊन जाऊन बिस्किट घेऊन आलो. हा
इतक्या दुकान खुलं जे
अरे तो डेअरीवाला असतो खुल्ला.
बापान ठेवलं दुकान खुलं, साडेसहाला डेअरीवाला खोलतो.
काय तो डेअरीवाला चारला उघडतो.
कोण जा बघ जा, मी त्या दादाला ब्रेड ब्रेड आणला सांग.
जा. आणि आणि जर असला तर
हा असला तर जा.
तोपर्यंत दूध गरम करा.
हा मी तेच काम करते आता.
हा दूध गरम गरम कर, मी आलो. म्हणजे थोडासाच गरम कर, जास्त नको करू.
जा पण जा लवकर.
पहिल्यासारखी एवढी थंडी नाही हा बाहेर पनवेलला. नाही तर स्टार्टिंग स्टार्टिंगला ना जानेवारीच्या पण नाही डिसेंबरच्या टायमाला ना लय थंडी होती इकडे. सकाळी बाहेर निघूसं पण वाटत नव्हतं. आता एवढी थंडी नाही, बाहेर कोणच नाही भाई, सुनसान रस्ता आहे. पण आपला डेअरीवाला पण अजून चालू नाही आहे, नाहीतर रोज चारला चालू असतो, चालूच नाही आहे आज डेअरीवाला. त्याला बघतो नंतर,
सहाला खोलतो, साडेसहाला खोलतो.
चालूच नाही अजून. अरे पण तुम्हाला बोलला मैं चार बजे खोलता हूँ अंधे.
वो खोलता हूँ लेकिन उसके दरवाजा अंदर ना लाइट रहती है, तो उसको बोलने का लाइट चालू कर, आवाज करने का शटर का. मैं आवाज किया उस दिन दादा को, ये लेके आई, ब्रेड लेके आई.
त्याला बघतो थांब नंतर मी.
रोजच्या चार, कधी पाच, कधी चा चारलाच उघडतो, कधी कधी पाचला पण उघडतो. अजून उघडला नाही.
अरे तो खोलतो पण आतमध्ये काम करतो. तो बोलला ना अंदर काम करते. मैं आवाज करने का आंटी कभी आएगा तो.
हा असा बोलला.
हाँ
मग हे सांगणार कधी मला तू?
तू बोललास खोलतो तो खोलतो तुझा.
मग बोलायचं ना, ठकठक करायचं तरुण.
टकटक करायचं आतमध्ये लाईट लाईट असली तरच टकटक कर.
मी रिटर्न आलो तिकडून, त्याचं सॅटर बंद होतं.
शटर पण पण आतमध्ये उजवी आहे ना.
पप्पा गुड मॉर्निंग. Good morning.
Toast खाना तुझातून तोपर्यंत मी चपात्या करून घेते, डबा भरते बाबा दादाचा.
आता टोच बरोबर नाही, तो कसा तरीच लागतोय.
आणि बरोबर आहे.
भाजी बनली,
भाजी बनली ना, भाजी बनली, चपा डबा भरते बरोबर दादाचं. ठीक आहे, नंतर जा.
पप्पा पण आंघोळ करून रेडी झाले पण. मेरा कॉन्फिडेंस तूने तोड़ दिया. मैं मेरी मम्मी को बोला नहीं वो चालू रहेगा भाई, नहीं वो चालू रहेगा, पर पहली बार आके गया तो बंद था. अभी बिस्किट मिलेगा पार्ले पाँच वाला.
क्या बात है, आज जल्दी उठ गया.
हाँ जल्दी ही उठता हूँ मैं रोज. एक बार चार बजे, एक बार पाँच बजे, एक बार छः बजे. क्या टाइमिंग क्या है, फिक्स टाइमिंग रख यार. मैं इतना कॉन्फिडेंट मेरी माँ को बोल के आया कि नहीं वो चालू रहेगा.
हाँ तो हो गया ना, चालू रहता ना, पाँच पाँच मिनट में चालू करने वाले थे हम.
किधर? वाह, रेडी झाली मम्मा.
हा रेडी झाली, चल डबा भरला, चल.
डबा भरला काय? हम्म.
घासशील ना भांडी?
अरे घास नाही एवढी यार, मला दुसरी पण कामं आहेत यार मम्मी, तेवढंच काम थोडी आहे. तुला काय वाटतं फक्त तेवढीच कामं असतात की? बिस्किट आणलं, दूध बिस्किट खायला, पण यार पप्पानी बोलले की ब- गाडी बंद पडली आहे म्हणून ना गाडीला धक्का मारला आहे. तर इथं बघतो तर टायरच पंक्चर सकाळ सकाळ. हे बघा, मम्मीला दुसरी रिक्षा करून जावं लागलं स्टेशनला, कारण ती आता ट्रेननी जाणार नाही तर बिचारी रिक्षाने गेली असती. काय यार दिमाग खराब, सकाळ सकाळी नाश्ता पण करायला नाही भेटला काय. अच्छा, thank God भाई, रिक्षा चालू झाली एकदाची. ते टायर पंक्चर होतं, ते टायर चेंज केलं, त्यानंतर धक्का पण मारला, तेव्हा जाऊन चालू झाली गाडी. तर पप्पा पण गेले गाडीवरती, मम्मी बिचारी त्याच्या अगोदरच मम्मीला लेट होत होतं म्हणून मम्मी दुसरी रिक्षा मारून स्टेशनवरती ट्रेनने गेली. वैतागवाडी.
दूध ठेवलं होतं मम्मीनी काढून वाटीत, ते असंच आहे बघा, असंच आहे. तुम्ही कधी असं दूध बिस्किट खाल्लंय का? हे बघा, दुधात पूर्ण बुडवून त्याच्यानंतर ना चमच्याने खायचं, लय भारी लागतं. ज्यांनी खाल्लं त्यांना माहितीच आहे आणि ज्यांनी नाही खाल्लं त्यांनी ट्राय करून बघा. पाणी ठेवलेलं तापत, पाणी तापलंय का? हा तापले तापले, पाणी पण आपलं तापलंय. आता आंघोळ करून घेऊ मस्तपैकी. मस्त आंघोळ करून फ्रेश झालोय, आता खायला बसलोय. हे बघा, डायरेक्ट कढईत सुरुवात करतो मी, मी बघत नाही मागे पुढे. प्लेटमध्ये प्लेट कोण वेस्ट करत राहील, मग ते धुवा आहे ते, मी डायरेक्ट खातो. हे बघा, बारीक मेथीची भाजी, आचार, चपाती सोबत ओल्ड एपिसोड्स तारक मेहता. आता मी व्हिडिओ बनवायला आलोय, धमा आहे माझ्यासोबत, आम्ही दोघंच आहेत व्हिडिओ बनवायला. त्या मावशी गावाला गेल्या होत्या, आम्ही ना खूप मिस केलं. हे एवढे सपोर्टिव्ह आहेत ना की मना नाही करत नाही का व्हिडिओ बनवायला, कुठले पण व्हिडिओ असू ते बनवा. <laughs> व्हिडिओ बनवून झालंय माझं. धमा गेला त्याच्या घरी, मम्मी पण सुटली जॉबवरून.
हे गाडी येते.
हे बघा, मार्केटमध्ये आलोय भाजी घ्यायला.
हे थांब जरा, भाज्या मिक्स घेऊया.
काय घेणार आहेस?
हा दे, तीन चार मिक्स भाजी दे. पाव हे कुठं आहे? पावटा, पावटा आहे.
पूर्ण थोडं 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 का घेते मम्मा?
मिक्स भाजी उद्या आज नैवेद्य दाखवायचं ना.
अरे हा, उद्या मकर संक्रांत ना, आज भोगी आहे.
मकर सण आज भोगी आहे. येते आणि वरून आणि याचे नाटक जास्त आहे. चाळीस घे, चाळीस घे. मला भाडं लागतं वीस रुपये जायला, पंधरा पंधरा तीस रुपये जायला यायला स्टेशन पासून, आणि इथून ट्रेनला पंधरा पंधरा रुपये.
मम्मीची बार्गेनिंग बघितली काय? पोचलो फायनली पनवेलला. मम्मीने बटाटे घेतलेत आणि भाजी वगैरे घेतली आहे उद्यासाठी, उद्या संक्रांत आहे म्हणून. मम्मी जाते, मी इकडे जातो.
पैंतीस रुपए का तीन पाव, अस्सी ग्राम दे देता हूँ।
दही दे पच्चीस का, दही दे पच्चीस का और दस का पार्ले बिस्किट दे, बिस्कुट दे जल्दी.
अड़तीस रुपए का। कितना?
दस का एक पार्ले बिस्किट दे दे. घरी आलोय मी, आत्ताच दूध बिस्किट खायला बसलोय बघा. पार्ले बिस्किट आणि दूध हे याच्यामध्ये पूर्ण डुबून त्याच्यानंतर खायचं चमच्यानी, लय भारी लागतं यार. सकाळी पण खाल्लं होतं मी. मम्मी शिर्डीचे लाडू खाते, खाऊन झाली पण कुठं गेली? <laughs> मम्मी देव साफ करते. उद्या संक्रांत आहे ना?
एकादशी आहे.
हा, उद्या एकादशी पण आहे आणि संक्रांत पण आहे ना मम्मी?
संक्रांत आणि एकादशी एकच दिवशी आली.
संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आली ना,
हा
म्हणून देव साफ करते मम्मी. आपण काय करणार आहे माहिती का? हे बघा, आपण ना हे मोड आलेले आहेत ना, त्याचं मस्त हे बनवून खाणार आहे. कांदा वगैरे कापू आता. बघा तुम्ही फक्त काय करतो ते. हे बघा झाले रेडी. मुगाचे मोड आलेले आहेत, मूग मटकीचे. आणि ना मोड आलेले असतात ना, त्याच्यामध्ये ना <clears throat> कच्चे मोडमध्ये कांदा टाकायचा, चटणी टाकायची, अजून वरून तेल टाकायचं. हे तेलच आहे, काय हे नाही आहे ॲक्च्युली. तेल ना ते कडलं होतं तर ना, म्हणून ते असं पूर्ण असं ते गमसारखं येतंय बाहेर, म्हणून असं तर ते पूर्ण कडतं ना तेल म्हणून. आता हे मिक्स करून ना आपण ते खाऊया आपण, मस्त भारी लागणार. नाही ट्राय केलं तर ट्राय करून बघा, भारी लागतं. मी आज काय बनवते?
आज गाजर, पावटा अशा चार पाच भाज्या बनवायच्या. भोगी आहे आणि सफेद तिळाची भाकरी.
पण आपल्याकडं सप सफेद तीळ आहे ना
हा नैवेद्य बघते आता, बघितलं नाही अजून.
अजून. भाकरी तर आपण कुठली भाकरी घालतात त्याच्यामध्ये?
बाजरीची भाकरी.
पण आपल्याकडं आहे ना ते नाचण्याची बाजरी.
नाचणं आहे, त्याला तीळ लावायचं.
कुठे बाजरी नाही ना आपल्याकडं?
बाजरी नाही, बाजरी आणू शकतो आपण.
पण कशाला नाचण्यामध्ये करू शकतो.
आज नैवेद्यच बाजरीच्या भाकरीचा असतो, पण असं काय नसतं, तीळ लावायचं आणि दुसरी पण भाकरी घातली चालतं, पण तिळाचा नैवेद्य आहे. हार दहावाला पाच हार, दुर्वा बिर्वा सगळं टाकून, फुलं टाकून, तुलसीपत्र टाकून घेऊन ये.
पैसे दे
पैसेच नाही.
दे ना, हे घे दे.
पन्नास रुपये पाच, पन्नास रुपये वापस.
काकी दहा दहा वाले किती? पाच हार द्या. ते दुर्वा वगैरे पण टाका. दुर्वा दुर्वा बेलपत्र, अजून अजून हे तुळशीचं पान.
तुला
नाही
ते घेऊन ये दहा रुपये.
अरे यार तीळ नाही आता.
नाही बघलं ते.
पहिला हार बघून घे. असं फुल, असं फुल असतं काय? ती बोलते हा नाही, नंतर तुला पसंत येणार नाही म्हणून बोललो.
हा असं आणि ते घेऊन दहा रुपये, बाकी काय नको.
दहा रुपयाचं तीळ कुठे भेटणार?
हे दुकानात बायाच्या बाजूला डेअरी आहे ना, त्याच्या बाजूला दुधाची.
अरे एकदा सांगत जा ना काय ते.
हा जा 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 लवकर जा, हा जा लवकर जा, जहाज घेऊन करून जा. ते पोरांना दम दे.
हे घे, हे तीळ ना सफेदवाला है ना?
परत जाऊ नको. हा चल बा.
हे असं तिळा तीळ टाकतात ना.
हा.
ज्याला माहिती नसेल ना त्यांनी बघून घ्या की तिळाच्या भाकऱ्या कशा करतात. हे बघा, हे तीळ टाकून त्याच्यावरती. आता मी जेवायला बसलोय, पप्पा लेट येणार आहेत. आत्ता चिंबूरवरून निघाले आहेत पप्पा आणि मम्मी तर बोलते नंतर जेवणार, तिला काहीतरी काम आहे. बघा तिळाची भाकरी, हे बघा पूर्ण तीळ लावलेलं आहे. आणि चार भाज्या ना मम्मी?
गाजर, मटर, वांग, पापडी, न काय ते घेवडा, परत ते काय ते पावटा, एवढ्या सर्व कांदा बटाटा या सगळ्या पाच सहा भाज्या करून एक भाजी बनवली.
वा मस्त. पप्पा आत्ताच घरी आलेत आणि पप्पांना आपली बॉटल विसरून आले, म्हणजे हरवून आले अक्षरशः. हे बघा पाण्याची बॉटल. मम्मी भडकले हा मम्मा.
मी बाबा भडकलं नाही, कारण असं बॉटल कधी भेटणार परत वापस भेटणार नाही. तर मग सारखी बॉटल होत चांगली.
बोल ना, भडकले डायरेक्ट.
नशीब पप्पा नाही हरवले.
कॅमेरामध्ये सांगत नाहीये.
काय बोलू, मला एक तर झोप आली आता.
झोपायची पण तयारी झालेली आहे. व्लॉग पण एंड करायची वेळ झालेली आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा या मराठी माणसाला सपोर्ट करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय बाय बोला पप्पा.
बाय.